नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Travel with Partner. आणि लडाखच्या सक्सेसफुल ट्रिपनंतर आज परत भेटतोय आपण. आणि आज आहे दिवस 20 जुलै आणि आपण चाललो एक छोट्याशा ब्रेकफास्ट राईडला. तर राईड आपली असेल, टायटलवरनं वाचलंच असेल, ब्रेकफास्ट राईड आहे बदलापूरच्या Kndeshwar इकडे. सो शंकराचं मंदिर आहे, धबधबा आहे आणि सिनिक ब्युटी आहे तिकडे. तर जाऊया, बघूया कसं. आणि ही राईड आहे आपल्या EVवर. सो तयारी झाली आहे सगळी. बॅटरी कालच रात्री चार्जिंगला लावलेली, ती बॅटरी फुल झाली आहे. आणि आता बघूया, लोड करूया सगळं सामान त्याच्यावर आणि मग निघूया. आणि मग दाखवतो तुम्हाला की किती रेंज मिळते किंवा किती रेंज दाखवते. तर चला. आणि हे आहे आपलं सामान, ही आहे बॅटरी, 2.7 किलो वॉटची बॅटरी आहे. रेनकोट आहे, टँक बॅग आहे जे आपण डिक्कीमध्ये ठेवणार आहे, हेल्मेट, त्याच्यावर कॅमेरा माउंट आणि छोटीशी वॉटर बॉटल. तर एवढं सगळं सामान घेऊन जाणार आहोत. बघूया सामान पण कसं लोड होतंय आणि प्रवास पण कसा होतोय. टोटल 24-25 किलोमीटर वन साईड आहे. सो रेंजचा तर इश्यू नाही येणार. चला भेटूया पुढे. सो बाईक राईड स्टार्ट करूया. वाजलेत किती don't know. जवळच जायचं त्यामुळे निघायची काही घाई नाही आहे. 7:15 झालेच आहेत. आणि सामान ठेवलं आहे, बॅटरीसुद्धा कनेक्ट केली आहे आणि मीटर केलं आहे 0, average speed 0, trip 0, trip 2 0, odo आहे 13,983, distance to empty 116, जे थोडंसं इन्क्रीज होईल आता, 118 येतं नॉर्मली. चला निघूया. शहापूर काय बोलतोय, बदलापूर मार्गे जायचं आहे. तर बघूया कसं होतं पुढे प्रवास. चला भेटूया मग. तर पोहोचलोय आपण प्रेम ऑटो सर्कलला आणि इथून घेतलाय लेफ्ट टुवर्ड्स शहाड. शहाड मार्गे आपण उल्हासनगरला जाणार आहोत. सरळ बाईच्या पुतळ्यावरनं पण गेलो असतो, बट ठीक आहे, इथून पण काय मोठा फरक नाही पडत. आणि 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 आज बरेच ब्रेकफास्ट रायडर जातील, दिसतील आपल्याला. म्हणजे या साईडले तर आता पण काही पास झाले मगाशी, जे जात असतील माळशेज घाटला पावसाच्या एक्सपेक्टेशन्समध्ये, because Mumbai आणि त्याच्या सभोवतालच्या परिसरात तर एवढा काही पाऊस आहे नाही. सो I hope तिकडे तरी मिळेल पाऊस लोकांना. आपल्याला तर न मिळालेलाच बरा, तेवढा पाऊस नसेल तेवढा आपलं शूटिंग थोडा प्रॉपर होईल. अदरवाईज वॉटरप्रूफ केसिंग वगैरे लावावी लागली तर परत गडबड आहे. आणि हा शहाडचा ब्रिज आहे, ओव्हरहेड ब्रिज, खड्ड्यांनी भरलेला असतो, पण काहीतरी टेम्पररी पॅचवर्क केलेलं आहे इथे. चला, हा सगळा गर्दीचा भाग आपण आता क्रॉस करून भेटूया डायरेक्ट उल्हासनगरमध्ये किंवा उल्हासनगरच्या एक्झिटला.
चला बाय. सो आलोय आपण उल्हासनगरच्या बाहेर आणि हा रोड आहे उल्हासनगर अंबरनाथ, डॉक्टर आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकर प्रवेशद्वार. सो उल्हासनगर आणि ऑर्डिनन्स फॅक्टरी याच्या इथला हा रोड आहे आणि ऑर्डिनन्स फॅक्टरी असल्यामुळे इथे काही फारसं रेसिडेन्शियल एरिया नाही आहे. जे राईटला तुम्ही बघता आहात तेवढा एक लास्टचा मॉल आहे, नंतर पुढे काही कमर्शियल मॅन्युफॅक्चरिंग म्हणजे कंपनीज वगैरे आहेत बस. आणि आत्ता आता कुठे प्रोजेक्ट व्हायला लागलेत, let's see. त्याच्यामुळे इथे ट्रॅफिक नसते, हा रोड पण चांगला असतो नेहमी आणि एक स्ट्रेट पॅचमध्ये आहे. सो आपण लवकरात लवकर इथून पुढे निघूया कारण परत अंबरनाथ सिटी क्रॉस करायची आहे, त्याच्यामध्ये रस्ता थोडा खराब आहे. सो आपला हा ब्लॉग येईल लडाख सिरीजच्याच मध्ये. आता लडाख सिरीज आपली चालू आहे. टिल डेट 3 एपिसोड जे आहे अपलोड झाले आहेत डे 3 पर्यंतचे. रोहतक टू मनालीचा प्रवास जो होता तर त्याच्यामध्येच हा येईल, because पावसाळ्याची राईड आहे आणि पावसाळ्याचे दिवस आहे, तर पूर्ण सिरीज अपलोड झाल्यावर हे अपलोड करण्यात काही पॉईंट नाही. तर चला भेटूया. आपण क्रूज करतोय 50च्या स्पीडवर आणि स्पोर्ट्स मोड आहे. 8 किलोमीटर चालली आहे, निघताना होता 116 किलोमीटर, आता दाखवतोय 107. सो 107 प्लस 8 काय येईल, 115 I think बहुतेक येईल. तो प्रॉपर चालली. चला भेटूया आता अंबरनाथ सिटी कट करू. बाय. सो अंबरनाथ क्रॉस करून आपण आलेलो आहे बदलापूर इथे. ऍक्च्युली बदलापूरचा एंट्रन्स आहे हा, इथून स्टार्ट झालाय बदलापूर. आता आपल्याला जायचं आहे जो बदलापूर कटई हायवे आहे, जो डायरेक्ट पलावा साईडला कनेक्ट करतो त्या रोडला, आणि जो म्हणजे अंबर ज्याला कर्जत बदलापूर कर्जत हायवे देखील म्हणतात, त्या रोडला जायचं आहे. सो इथून पुढूनच एक राईट आहे जो जातो एक अंडरग्राऊंड टनल, तिथून आपण जाऊया. आता तो एरिया काय आहे एक्झॅक्ट तर माहित नाही. ग्रीन लॉज किंवा बँक ऑफ इंडिया आहे इथे, बदलापूर पश्चिम शाखाच लिहिलंय. तो बोलेरो गेला आणि ही जे टेम्पो चालली आहे तो राईट आपल्याला घ्यायचा आहे. तो राईट घेऊन आपण जाऊ एक अंडरग्राऊंड टनल जी क्रॉस करते तुमची railway track east to west जायला, म्हणजे ही वेस्ट आहे, ती गेल्यावर ईस्ट होईल. तर ती समोर टनल आहे, हाईट मेजर केलेली आहे, तेवढ्याच हाईटच्या गाड्या अलाउड आहेत. सो या टाईपची टनल बघून रतलामवाला गोष्ट आठवली, जिथे आपण रतलाम स्टेशनच्या खालून टनल क्रॉस केली होती. आणि हेडलाईट लावूया. जर तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर इथे वरती आय बटन मध्ये मी लिंक देईन. सो तो आमचा होता डे 2 चा व्हिडिओ, रतलाम टू रोहतक.
सो नक्की बघा लडाख सिरीज, कारण खूप इंटरेस्टिंग आहे. आता तर 3 पार्ट अपलोड झालेत, अजून बरेच यायचे आहेत. तर आपण आलोय आता ईस्टला, इथून घेऊया लेफ्ट आणि जाऊया पुढे. आता करू भेटूया बदलापूर स्टेशन संपल्यावर, स्टेशन नाही सॉरी, बदलापूर सिटी संपल्यावर. चलो बाय. तर रेंज अपडेट आहे, चाललो आहे 15.8 ट्रिप ए ट्रिप 2 आणि distance to MTA 999.2. 15.8 म्हणजे ऑलमोस्ट 16 कन्सिडर करू आणि याला 99 म्हणजे तेच 115. जाताना सुरुवातीला होता डिस्टन्स टू MT 116 आणि आता दाखवतोय 115. तो बघूया रेंज पण काय मिळते आपल्याला पुढे. तर बदलापूरमधनं बाहेर पडलोय आता आपण. एक त्या साईडचं एंट्रन्स होतं बदलापूरचं, एक या साईडचं आहे. आणि बदलापूर MIDC area आहे हा. मागे थोडासा गेला काही भाग MIDC एरियाचा इथे देखील आहे. सो उल्हासनगर हद्द समाप्त आणि आपण चाललोय सरळ. आणि आता कुठेतरी थांबून चहा प्यावासं वाटतंय, कारण क्लायमेट सुद्धा थोडंसं बदललंय. आतापर्यंत मध्ये मध्ये ऊन लागत होतं, पण आता इथे ढगाळ वातावरण आहे. असंच राहून द्या, पाऊस नाही पडला पाहिजे. इकडे मध्ये कुठेतरी निळं आकाश दिसतंय, माहित नाही आता कॅमेऱ्यात दिसतंय का नाही. चला बघूया, थोडं चहा पिऊया, म्हणजे थोडी तरतरी पण येईल आणि काहीतरी पोटात गेल्यासारखं होईल. आणि ब्रेकफास्ट राईड असल्यामुळे घरातून काही खाऊन तर निघालो नाही आपण. तर बदलापूर पण इथपर्यंत एक्सटेंड होत चाललंय. जसं कल्याण आणि ठाकुर्लीच्या मध्ये बरेचसे कन्स्ट्रक्शन झालेत आणि ते एक प्रकारे मिक्स झालंय, त्याच प्रकारे इथे पण होतंय. चला भेटूया पुढे आणि एकदा मॅपवर पण बघूया आता एक्झॅक्ट रस्ता कुठून आहे, काय आहे आणि चहा पण कुठे मिळतोय का बघू. चला बाय. तर आपण आलोय या सर्कलला, तिकडनं घ्यायचं आपल्याला राईट. तो जो ऑरेंज शर्टवाला गेला किंवा ते जे वेजेस किचन आहे त्या रोडनी जायचंय. या साईडने आलोय आपण कल्याणवरून आणि हा जो पुढे रस्ता चाललाय तो जातो आहे कर्जत खोपोली. बरेचसे बाईक रायडर मॉर्निंग राईडसाठी आलेले आहेत. बेनेली 600 आहे. सर्व्हिस कशी करतात माहित नाही, पण आवाजासाठी लोक अजून पण ठेवतायत. तर चला मॅप दाखवतो आपल्याला या रोडनी पुढे सरळ अजून दाखवतोय 16 मिनिटं 5 किलोमीटरसाठी.
तर बघूया, थोडासा सिटी एरिया कट करू आणि मग भेटूया. रेंज अपडेट आहे 94.4चं डिस्टन्स टू एम्प्टी आहे. 20 किलोमीटर चाललो आहे. गाडी आहे स्पोर्ट्स मोडमध्ये. याच्या स्पोर्ट्स मोड असो का economy mode, distance to एम्प्टीमध्ये काहीच फरक पडत नाही, बट इकॉनॉमीमध्ये स्पीड रिस्ट्रिक्ट होतो आणि थोडं पिकअपसुद्धा. तर चला जाऊया पुढे. 20.8, 14,000 किलोमीटर झालेत आणि 94, 20 आणि 94 कॅल्क्युलेट करून घ्या. I think 104 kilometre something येईल डिस्टन्स टू एम्प्टी. चला भेटूया पुढे आणि बघूया नेमका कसं आहे सगळं. तो आपण आहे बरेच टुवर्ड्स कोंडेश्वर मंदिर आणि मॅपवर अजून पण थोडासा टाइम दाखवतोय, पण रस्त्यात आपल्याला दिसला एक पिकनिक पॉइंट. सो ही जागा आहे, नदी आहे जिथे तुम्ही फॅमिली सोबत येऊन टाइमपास करू शकतात किंवा असे पण बाईक राईडसाठी आले तर थोडंसं पाण्यात भिजता येतं. सेफ आहे नदी जर बघितलं तर. तो जो बांध टाईप बांधलाय त्याच्या पलीकडनं पाणी येतंय आणि या साईडला सध्या पाऊस कमी आहे त्यामुळे लोकांच्या मांडी एवढंच पाणी आहे. तर लहान मुलं पण तिथे खेळताना दिसतात. सो मस्त वन डे किंवा अर्ली मॉर्निंग टाईपची पिकनिक आहे. सकाळी येऊन दुपारपर्यंत तुम्ही इथे मजा करून बाहेर टाइमपास खाऊन काहीतरी घरी पण जाऊ शकतो. ब्रिजच्या त्या साईडला नदी थोडी खोल आहे आणि किनारा असा प्रॉपर नाही आहे, त्याच्यामुळे मोस्टली पब्लिक इकडेच आहे. तर चला याचे 2-3 फोटोज वगैरे घेऊया आणि निघूया आपल्या मेन मंदिराच्या प्रवासाकडे. आणि काही लोक येत आहेत बरीचशी जी मंदिराकडूनच येत आहेत आणि आज काहीतरी आहे. चला चांगली गोष्ट आहे, लकीली आपण आलोय तर आपल्याला काही उत्सव आहे तो पण अटेंड करता येईल. चला भेटूया. तरी लोक आली आहेत, अशी बरीचशी लोक दिसली मागासपासून जी असं काहीतरी गोष्टी कॅरी करून घेऊन चाललेत. खांद्यांवर काठ्या आहेत आणि किंवा एक प्लास्टिक कंटेनर आहे ज्यामध्ये काही पाणी भरलेलं आहे. सो माहित नाही काय आहे, आता तिथे पोहोचू तेव्हा समजेल नक्की काय कार्यक्रम आहे, नक्की काय आहे. चला भेटूया आता परत पुढे जाऊ.
सो अपेक्षा भंग झालाय आपल्या ब्रेकफास्ट राईडचा. कोंडेश्वर पासून 2.5-3 किलोमीटरवर असलेल्या दहिवली गावात थांबलोय आणि आपल्याला पुढे जायला बंदी आहे, म्हणजे कोणालाच जाऊन नाही देत, कारण पुढे चालू आहे श्रावणातला कार्यक्रम, म्हणजे उत्सव चालू आहे. पोलीस बंदोबस्त बघू शकता, त्याच्यामुळे पुढे कोणालाही नॉर्मल पब्लिकला फिरायला अलाउड नाहीये. जे उत्सवाला आलेले भाविक आहे तेच जाऊ शकतात, जे मजा मस्ती करायला आलेले भाविक आहे त्यांना जाऊन दिला जात नाहीये. तर नाश्ता झाला इथे, थोडा थोडा पाऊस पण पडतोय, हे बघूया थोडा पाऊस कमी झाला की निघूया परत बॅक टू कल्याण, कारण अजून इथे थांबण्यात काय अर्थ नाहीये, दिवसभर उत्सव आहे, त्यामुळे आज तर काय आपल्याला एंट्री मिळणार नाही. सो नॉर्थ पब्लिक जे आहे ज्यांचा श्रावण लवकर चालू होतो त्यांचा आजचा शेवटचा श्रावणी रविवार आहे, त्यामुळे हा उत्सव आहे. चला जाऊया परत, बघूया आता तर काय कुठे थांबलो तर शूट करूया, नाही तर भेटू घरी. चलो बाय.
तर आता आपण आलो आहे पुन्हा त्याच नदीवर जिथे जाताना आपण थांबलेलो आणि काही फोटोज काढले होते. मग अशी ब्रिजवर होतो आणि आता आपण इथे लावली आहे गाडी पार्किंग. आणि हा जो रस्ता आहे कच्चा असा तो आहे नदीवर जायला रस्ता. तर चला जाऊया आपण नदीवर आणि बघूया, थोडंसं व्हिडिओ शूट करू, फोटो काढू, थोडा टाइमपास करू आणि मग निघूया. चला बाय. तर आपण आलेलो आहे नदीमध्ये आणि समोर जो ब्रिज आहे त्याच्यावरूनच आपण जाताना काही फोटोज वगैरे काढले होते. आणि हे आहे नदीचं पात्र, आपण बघू शकता. सध्या पाऊस कमी आहे त्यामुळे नदीला तेवढं पाणी नाहीये आणि त्याचमुळे सर्व लोक आपल्या फॅमिली सोबत मस्त इथे एन्जॉय करताय. आणि बाजूने जो रस्ता दिसतोय वरच्या दिशेला तिथूनच आपण आता जस्ट चालत आलेलो आहे.
तर कोंडेश्वरवरनं निघून आपण आलोय आता अंबरनाथ उल्हासनगरच्या रोडवर आणि एका वेगळ्या रूटने आलो. डायरेक्ट अंबरनाथच्या बॅक साईड एरियाने MIDC एरियातून आपण एंटर केलं आहे. आणि हा जो माझ्या मागे बघत आहात तो अंबरनाथ उल्हासनगरमधला 90 फीट रोड म्हणू शकता. त्याच टाईपचा रोड कल्याण आणि कल्याण ठाकुर्लीमध्ये पण आहे आणि कल्याणच्या नदीजवळ, गांधारी नदीजवळ सुद्धा आहे. त्याच टाईपचा वाटतोय, माहीत नाही काय एक्झॅक्ट जे काय असेल ते मी खाली टाकूनच देईल. तो दर्शन तर झालं नाही आपलं, पण ठीक आहे. मॉर्निंग ब्रेकफास्ट राईड होती तर तेवढंच झालं. थोडा पाऊस बघायला मिळाला कारण तिथे पाऊस होता आणि इथे कडक ऊन पडलंय. विंडशीटर वगैरे घातलं होतं. बहुतेक मला वाटलं घरी जाऊनच आता एंडिंग करावी लागेल, पण ठीक आहे, इथे ऊन पडल्यामुळे आपण कॅमेरा काढलाय, थोडे फोटोज घेतले, थोडं व्हिडिओ शूट केलंय. चला भेटूया आता परत नंतर एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये, नवीन राईडमध्ये किंवा कारमध्ये, जे काय असेल ड्राईव्हमध्ये. तोपर्यंत तुम्ही बघत राहा आमचा रोड ट्रिप टू पॅराडाईजचा ब्लॉग. त्याच्यामध्ये अजून एपिसोड येणार आहेत. आत्ताशी तर 3 झाले, अजून बरेच एपिसोड आहेत. आणि मेन लडाखचं सिरीज तर अजून म्हणजे लडाख बघायचं अजून बाकी आहे. तर चला बघत राहा आणि व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. चला भेटूया परत, बाय. सो वेट करा जरा, थांबा थांबा, ब्लॉग संपलेला नाही आहे. आपण रेंज टेस्टसुद्धा करत होतो आणि ते तर दाखवायचंच राहिलं. सो आत्ता मी पोहोचलो आहे घरी आणि रेंज दाखवतो तुम्हाला किती मिळाली आहे. <clears throat> आपण चाललो आहे टोटल 47.22 meters, kilometre, sorry 47.2 kilometre आपण चाललो आहे. ट्रिप 1 ट्रिप 2 सेम आहे. टोटल किलोमीटर झाले 14,031.5 आणि डिस्टन्स टू MT आहे 64. सो 64 प्लस जर तुम्ही कराल 47, किती येतात 64 आणि 40 तर 100 होतात, प्लस 7 60 आणि 40 100 झाले, 7 आणि 4 11. सो 111 अशी टोटल रेंज आपल्याला मिळू शकते. सो अजूनही बॅटरी फुल ड्रेन आउट नाही झाली आहे. सो जाताना थोडं नॉर्मल आलो आणि येताना थोडंसं घाईमध्ये आलो. म्हणजे जसं आपण नॉर्मली करतो की जाताना व्ह्यू वगैरे, व्ह्यूचे मजे घेतो किंवा रस्त्याचा आनंद घेतो, पण येताना आपल्याला घाई असते. त्याच प्रकारे टॉप स्पीड जो 60 आहे तिथपर्यंत सुद्धा मी आलो होतो. सो त्यानंतर ही रेंज आपल्याला मिळाली आहे. तर चला भेटूया परत आता नंतर एका नवीन ब्लॉगमध्ये. बाय.